बारामती लोकसभेवरून महायुतीत आता नवा पेच निर्माण झालाय. तशी ही जागा अजित पवार यांच्या गटाला जाणार आहे हे जवळपास निश्चित आहे. पण आता एक ट्विस्ट निर्माण झालाय. या मतदारसंघावर शिंदे गटाचे नेते आणि माजी मंत्री vijay shivtare यांनी दावा केलाय. दावाच नाही तर त्यांनी आपली उमेदवारीही जाहीर केली. नमो विचार मंचाच्या माध्यमातून ही निवडणूक लढणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय.
गेले पंधरा दिवस चाललेले. सुप्रियाताई कुठे आहेत, सुनेत्राताई कुठे आहेत, कुठच्या लग्नात कोण भेटतंय, कुठच्या देवळात कोण भेटतंय, कोणाला बोंब पुढे जातोय, कोणाला मत, कोणाला मत, कोणाला मत, दोघांनाही मतदान करण्याची इच्छा अनेक लोकांची नाही. पारंपरिक पद्धतीने पवारांच्या विचारांशी पूर्णपणे विरोध असणारे लोक आहेत. या लोकांना व्यवस्थितपणे लोकशाही पद्धतीने मतदान करता यावं, त्यांच्या आवडीचा, त्यांच्या चॉईसचा खासदार निवडता यावा.
कोण आहे आवडीचा नेता, कोण असेल, कोण उभारणार त्यांच्या विरोधात?
ते आता मी स्वतः उभा राहणार ना, इच्छुक नाही, मी उभा राहणार, मी स्वतः उभा राहणार.
तुम्ही इच्छुक?
महायुतीकडून
आता ते नेते ठरवतील काय, पण मी उभा राहणार.
कुठला सिम्बॉल असेल? कारण तुम्ही आता थेट आव्हान देताय, तुम्ही महा
चिन्ह काय?
आता ठीक आहे, मी आप
कारण महायुतीची जागा तर शक्यता आहे की अजित पवारांना मिळण्याची.
अजित पवारांना मिळाली किंवा आणखी त्यांना मिळाली, पवार घराण्यातलं कोणी असेल त्यांच्या विरोधात मी लढणार.
कुठला पक्ष किंवा चिन्ह असेल मग?
काय पक्ष नाही, नरेंद्र मोदी विचार मंच, आम्ही त्यांना त्यांच्या विचारांना मानणारे आहोत.
चिन्ह.
द्रोणा ते आपल्याला एकलव्याची गोष्ट माहिती आहे, ते धरून आम्ही लोकांच्या हितासाठी लोकशाही पद्धतीने योग्य न्याय होण्यासाठी लढणार.
दुसरीकडे शिवतारे यांनी अजित पवारांना टोकाचा विरोध केलाय. शिवाय त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करत वातावरण आणखी तापवलंय.
स्थानिक पातळीवर जरी महायुतीमध्ये आता अजित पवार आले, म्हणजे ते अजित पवार इकडे आल्याबरोबर ते धुतल्या तांदळासारखे झाले असं नाही. तेरा कारखान्याची मिळून चार हजार एकर दोन हजार कोटीची जमीन अजित पवारांनी खाल्ली आहे. कवडीमोल भावाने कारखाने विकत घेतले, तीनशे तीनशे एकर जमिनी शेतकऱ्यांच्या खाल्ल्या, शेतकऱ्यांचं शेअर कॅपिटल ती देखील परत केलं गेलं नाही, त्यांचे प्रॉव्हिडंट फंड दिले नाहीत, त्यांचे पगाराच्या रकमा दिल्या नाहीत आणि ऑक्शनमध्ये लिलावामध्ये कारखाने घेऊन आज दहा दहा हजार टनाचे कारखाने करून आज एक एक कारखाना दोन दोन पाच पाच हजार कोटीचा केलाय. जनतेची लूट करून, शेतकऱ्यांची लूट करून जमिनी कोणी दिल्या होत्या सहकारी साखर कारखान्यांना? कोणी पाच एकर जमिनी फ्री दिली, कोणी दोन एकर दिली, कोणी सात एकर दिली. अशा जमिनी ज्या आहेत उदात्त भावनेने गरीब शेतकऱ्यांनी दिलेल्या जमिनी ऑक्शनमध्ये कारखाने घेऊन ती लूट त्या जमिनींची केली, शेअर कॅपिटलची लूट केली.
शिवतारे एवढ्यावरच थांबले नाही तर त्यांनी अजित पवारांना नियतीत शिक्षा देईल असंही सांगून टाकलंय.
काही दिलं नाही, पण आम्ही निदान मी मंत्री झाल्यानंतर जे कमावलं, जे लोकांच्या हितासाठी, माझं राजकारण माझ्यासाठी नाही, समर्पित राजकारण आहे.
त्या सगळ्या प्रकल्पांची वाट लावण्याचा प्रयत्न यांनी केला. आणि म्हणून कोणत्याही प्रकारे जनतेच्या हितासाठी आमच्या पुढच्या दहा पिढ्यांचं नुकसान करण्याचा प्रयत्न अजित पवारांनी केला. खालच्या हीन पातळीवर जाऊन प्रचाराचं हे केलं. आजारी आहेत, कार्डियाक अँब्युलन्समध्ये माझा प्रचार होता, दहा टक्के माझा हार्ट चालू होतो, डायलिसिस, किडनी खराब झाली होती. आणि अशा वेळी ज्या हीन पातळीला अजित पवार गेले, मी त्यांचा बदला घेण्यासाठी नाही करत. नियती will play, destiny plays its own role असं म्हणतात. नियती आपला खेळ खेळते आणि त्या बाबतीतली शिक्षा ही नक्की अजित पवारांना नियती देईल, मी देणार कोण. पण ज्या मतदारसंघाचं तुम्ही नुकसान केलं, आमचं स्वराज्य घालवलं, आमचं मंत्रिपद घालवलं, त्या मतदारसंघाच्या लोकां लोकांसाठी त्यांची माफी मागायला पुरंदरच्या सासवडच्या पालखी तळावर येऊन अजित पवारांनी माफी मागितलीच पाहिजे. मी जरी लढत असेल तरीही.
मित्रपक्षाकडूनच विरोध होत असल्यानं अजितदादांचं टेन्शन नक्कीच वाढणार आहे. शिवतारे उमेदवारीवर ठाम आहेत. दुसरीकडे अजित पवारांवर त्यांचा राग आहे. अशावेळी त्यांची समजूत कोण काढणार हा प्रश्न आहे. लोकमत डॉट कॉमसाठी पिंपरी चिंचवडहून विकास चौधरी यांचा रिपोर्ट.